नमस्कार सर्वांना, जय शिवराय. आम्ही आहोत शेतामध्ये. आमच्या शेतात जवळ नदी आहे. त्या नदीमधलं हे छानसं दृश्य. खूप सारं पाणी आहे सध्या, खूप पाणी वाहत आहे. आणि खूप अशी झाडी पण आहे या नदीमध्ये. बघू शकता किती झाडी आहे. आणि लहानपणी आम्ही या गोळ्यामध्ये खूप खेळायचो, त्यावेळेस भीती वाटत नव्हती. पूर्ण पाण्यात उड्या मारत होतो आम्ही. पूर्ण असं पाण्यानं टपटप भरलेले आहेत. बघा किती असं छानसं दृश्य आहे पाणी वाहताना. त्याच्यानंतर आम्ही आलो वरती वावरामध्ये. इथं काही रील्स काढल्या होत्या. त्याच्यानंतर आम्ही कपाशी उपटून लागलो आहे शेतीच्या कामाला. आणि कपाशीला राहिलेलंच नव्हतं काही, त्याच्यामुळं सगळी उपटून घेतली. आणि ट्रॅक्टरवाल्याला बोलून रोट्या वगैरे हाणायला लावलं त्यात. ही बाकीच्या वावरात राहिलेली कपाशी. हे तूर खूप उशिरा झाली यावेळेस. तुरीचे पाट्या तसेच राहिलेत मध्ये, त्याच्यामुळे ते तसेच ठेवलेत, हिरवी अजून. बघू शकता तुरीचे पाटा तुम्ही.
तूर पण खूप छान आलेली, पण उशीर आला यावेळेस, वाढली खूप. ते असे रोटे वगैरे मारलेत सगळे, त्याच्यामध्ये गहू पेरून द्यावं म्हणलं. त्याच्यानंतर गहू वगैरे पेरला आणि ते पेरल्याच्या नंतर ती आऱ्या वगैरे ओढून पाणी भरायला चालू केलं. रात्रभर पाणी, रातची लाईट होती त्याच्यामुळे रात्रभर पाणी भरलं. शेतकऱ्याला हीच खूप मेहनत आहे, रात्रीची लाईट असते. ताजं ताजं पेरलं त्यामुळे खूप रोटे वगैरे हाणून सनी तर खूप पाणी घेतात वावर. हे सकाळचं वातावरण. कारण की थंडीचे दिवस खूप थंडी वाजते रात्रीची. पाणी भरायला यायचं बी म्हणलं तर. चौकडं जरा धुकी धुकी दाटले सध्या, बघू शकता सकाळचं वातावरण. अशी दाट धुकी पडलेली होती. पूर्ण असा गहू भरून घेतला आहे आम्ही तो. पूर्ण आऱ्या वगैरे ओढून सनी पाणी भरून दिले. सकाळच्या टायमाला अशी पाण्यातून वाफ निघते वर. बघू शकता सकाळचं वातावरण. खूप छान असं वातावरण असतं, पण थंडी खूप आहे सध्या. मजा तर येतेच पाणी भरायच्या टायमाला.